लिहिण्याचा हा प्रसंग आमच्याकडे येतोय. हा परिवार उत्सव, कारण आपण फेब्रुवारीला जो कार्यक्रम केला तो पण एकवीस वर्षाचा आमचं सुरुवात झाली, त्याच्या कार्यक्रमात आपण सगळे सहभागी होतो, चांगलं लोकांपर्यंत आपण पोहोचवले पण होतं. आणि तो कार्यक्रमानंतर आम्हाला हा कार्यक्रम मिळाला की परमपूज्य मोहनजी भागवत सरसंघचालकजींचं आगमन दरवर्षी सोलापुरात येत होत असतं, त्यांच्या सद्गुरूंकडे ते जातात आणि त्याच्या ह्याच्या सोबत जोडून यावेळी उद्योगवर्धिनीला वेळ देण्याचं ठरवलं. त्यामुळे भाग्याची गोष्ट आहे की राष्ट्रीय सेवा भारतीचं जे संघाचा परिवाराचं एक आयाम आहे त्याचं मी देशभरातलं काम पण पाहते आणि त्याची संलग्न ही संस्था आहे, म्हणजे संलग्न जी संस्था असतात देशभरातल्या हजार एक संस्था त्या राष्ट्रीय सेवा भारतीला जोडलेल्या आहेत, जे सेवा प्रकल्पामध्ये काम करतात, त्याच्यातली ही छोटी एक संस्था आणि ह्या संस्थेला तो वेळ दिलाय. तर त्यांचं सतरा तारखेला गुरुवारी इथं आगमन होणार आहे. साधारण नऊ वाजता त्यांचं आगमन संस्थेत होणार आहे, कारण आमचा आग्रही त्यांना तसाच होता की आमच्या महिलांची त्यांची भेट व्हावी आणि प्रकल्प बघावा, तेवढीच मागणी होती खरं आमची. आणि त्या मागणी मान्य करता ते इथं संस्थेला पहिलं येणार आहे. त्यावेळेला आमच्या संस्थेच्याच फक्त महिला आणि जे इथं काम करताय आमच्या सगळ्या त्या भगिनी इथं असणार आहे, त्यांची नऊ ते साडेनऊ पावणे दहा पर्यंत इथंच भेट होतील. सगळे संस्था बघून त्यांच्याशी इथं ते संवाद करतील दहा एक मिनिटं, आणि त्यानंतर आमच्या सगळ्या महिला आणि आम्ही सगळेजण हुतात्माला जाऊ. त्यांचं इथं पाच दहा मिनिटं प्रोटोकॉल प्रमाणे ते थांबतील, कारण ते निघाले तर आमचे रस्ते बंद होईल, आम्हाला जाता येणार नाही. त्यामुळे आम्ही आधी पोहोचून तिथं पोहोचले की लगेच ते येतील. तिथं सव्वा दहाला आपला कार्यक्रम बरोबर सुरू होतील आणि सव्वा बारा पर्यंत, बारा दहा पर्यंत आपला कार्यक्रम हा संपेल. या कार्यक्रमांचा ह्याच्यात आपण बोलवलेले आहे ते परिवार उत्सवला उद्योगवर्धिनीने निमंत्रित लोकांना बोलवलेले आहे, कारण प्रकट कार्यक्रम असला तरी तिथली बैठक व्यवस्थाची जी संख्या आहे ती तेवढीच आहे. त्यामुळे आमची इच्छा असूनही आम्ही खूप खरं लोकांना बोलवू शकत नाहीये. आत्ताही लोकांचा फोन येतोय की आम्ही काही जवळचं नाही का, पहिलं आम्हीच होतो, किंवा आता तुम्ही मोठे झाले म्हणून आम्हाला बोलवत नाही का, असे सगळे मी ऐकून घेते. पण मी तयारी ठेवली आहे की डोक्यावर बर्फ, तोंडात साखर आणि पायात भिंगरी हे आमचं जे तत्व आहे ते पाळतीये. मी सांगते की मी काहीच करू शकत नाही, मी खरंच याच्यात कसं सगळ्यांना बसवू शकेल. पण निमंत्रण पत्रिकाच आम्ही जी केलेली आहे तो एंट्री पास आहे. आम्ही निमंत्रण देताना सर्वांना सूचना पण केलेलं आहे, म्हणजे विनंती आणि सूचना दोन्ही केलेलं आहे की येताना ते कार्ड घेऊन यायचं, ते कार्डच तुमचा एंट्री पास असणार आहे.
आणि दोन प्रकारचे थोडक्यात केलेलं आहे, त्याच्यात थोडा बदल केलेला आहे फक्त की पुढच्या पाच सहा रांग म्हणजे शासकीय आणि आमचे संघाचे काही वरिष्ठ अधिकारी हे जे येणार आहे त्यांच्यासाठी, संघाचे वरिष्ठ अधिकारी काही सगळे वर पुढे बसतात असं होत नाही, पण तरीही आपण सन्मान द्यावं म्हणून काही कार्यकर्ते पुढे बसतील आणि बाकीच्या सगळे पाच लाईनच्या नंतर बसायची अशी व्यवस्था केलेली आहे. आमच्या परीने आम्ही चोख व्यवस्था केलेली आहे की व्यवस्थित सुरक्षाच्या दृष्टीने शांततेत आणि चांगला हा कार्यक्रम पार पडणार आहे, आनंदात परिवार उत्सव आहे तो छान पार पडेल. सूचना दुसरी पण केलेली आहे की प्रत्येकाने येताना आपला आधार कार्ड सोबत असावं, तपासतीलच असं नाही, पण काही कार्यक्रमांच्या वेळेला असं होऊ शकतं की त्यांना वाटलं की आम्हाला आधार कार्ड बघायचं, कारण ते लोक आपली नाही आहे, जी वरची सिक्युरिटी येते ती आपल्याला काही ओळखत नाही, त्यामुळे ती विनंती केलेली आहे की तुमचं असावं. त्यांनी मागितलं तर वाद घालू नको, तुम्ही काय ओळखत नाही का मी कोण आहे, आपण कोण नाही, आपण कार्यकर्ता म्हणून ते दाखवावं, एक आपलं नागरिकत्व म्हणून आपण एक संयम पाळून दाखवावं असंही त्यांना विनंती केलेली आहे. काळे वस्त्र कोणी परिधान करून येऊ नये हे आम्ही सूचना, त्यांची काही सूचना नव्हती, काही गोष्टी त्यांच्या आलेल्या आहेत, पण आपला परिवार उत्सव आहे, आमचा भगिनी सगळं चालवतात आणि तुम्ही सगळे येत आहे तर आनंद उत्सव आहे, दिवाळीसारखं तर छान तयार होऊन या असंही सगळ्यांना सूचना केलेलं आहे. त्या कार्यक्रमांचा ह्याच्यातलं एक पुस्तक केली आहे उद्योगवर्धिनीचा ह्याच्यावर, उद्योगवर्धिनी की सेवाव्रती त्याला नाव दिलेलं आहे, हिंदीमध्ये केलेलं आहे. पुस्तकाचं पहिलं लेखन आहे ते नयनबेन जोशी, ज्या शुभराय मठाचा पण इतिहास त्यांनी लिहिलाय, ज्ञानेश्वरी पण त्यांनी गुजरातीत केली, मराठी ज्ञानेश्वरीचं गुजरातीत हे केलेलं आहे, त्यांनी हिंदीमध्ये लिहिलेलं होतं पूर्ण उद्योगवर्धिनी वर्षभर लिहित होत्या, पण आम्हाला काही छापणं आणि काही करणं झालेलं नव्हतं, या निमित्ताने आम्ही तयार केली. त्याचं आता जे करणं आहे शब्दांकन जे केलंय ते अरुणजी करमरकर, पहिला तरुण भारतला संपादक होते, त्यांनी पूर्ण पुस्तकाचं लिखाण केलेलं आहे. आणि पुस्तकाचं मुखपृष्ठ खूप छान झालेलं आहे, ते आमचे नितीन भाऊ खिलारेंनी केलेलं आहे, सुंदर केलेलं आहे. ते मला अजून दाखवलेलं नाही पण सुंदर झालेलं आहे असं मला कळलंय, कारण ते आम्ही थोडं ह्याच्यात ठेवलेलं आहे, सस्पेन्स त्यांनी ठेवलेलं आहे, पण छान झालेलं आहे, ते त्यांनी केलेलं आहे. आणि एक चित्रफीत केली आहे की उद्योगवर्धिनीच्या कामाचं देशभरात दाखवलं जावं, कारण हा आयडियल प्रोजेक्ट म्हणून संघाचा ह्याच्यात किंवा एक सामाजिक ह्याच्यात म्हणलं जातं की स्वतःच स्वतः अर्थार्जन करून, म्हणजे आमच्याकडचे आमचेच पैसे आम्ही उद्योग आणि आमच्याच ह्याच्यातनं आमचं सहकार्य, म्हणजे खरंच स्वयंसेवकांच्या भूमिकेत हे महिला सगळं काम करतो आम्ही. तर त्या याची चित्रफीत केली की कशा कशा आणि किती प्रकारचे काम चालतंय, तर ते चित्रफीतचं ह्याच्यातलं शब्दांकन जे आपण स्क्रिप्ट म्हणू ते पुरुषोत्तमनी केलेलं आहे कारकलने, आणि विजय आवटेंनी पूर्ण चित्रीकरण केलेलं आहे. आवाज के के तिवारींनी दिलेला आहे आणि ती पण चित्रफीत तिथं ओपन म्हणजे लॉन्च ती पण होणार आहे आणि त्यांचं बोलणं होणार आहे. असा तिथला छोटासा कार्यक्रम आहे. आमच्या दोन महिलांचं मनोगत पण तिथं होते आणि अशा प्रकारचा जवळपास दीड ते पावणे दोन तास एवढ्याच ह्याच्यात हा कार्यक्रम होणार आहे.